नाशिक नांदूर नाका मानूर शिवार येथे ऐक्य वास्तू सोसायटीची असून येथील रहिवासी विविध समस्यांचा सामना करत आहेत. सोसायटीला सुरक्षा भिंत नसल्याने चोरट्यांच्या प्रमाणात प्रचंड वाढ होत आहे. एका घरात 30,000 रोख रुपये रक्कम व काही दागिने चोरी झाल्याची तक्रार आडगाव पोलीस ठाण्यात दिल्याचे महिलेने यावेळी सांगितले. तसेच नुकतेच पाण्याच्या टाकीचे लोखंडी झाकणे चोरी गेले, त्यामुळे पिण्याच्या पाण्यात पाल, झुरळ असे कीटक पाण्यात जातात व हेच दूषित पाणी सोसायटीतील रहिवाशांना प्यावे लागत असल्याने त्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गाडीतील पेट्रोल चोरी जाणे, गाडी चोरी जाणे आदी समस्या ह्या वारंवार होत असून ह्या सोडविण्यासाठी सोसायटीतील सभासदांनी बिल्डर केतन छेडा यांना तक्रार केली असून त्यांचे आर्थिक अडचणीचे कारण दिले व सोसायटी ही इंडिया होम लोनने ताब्यात घेतल्याचे सोसायटीच्या रहिवाशांनी सांगितले. या घटनेची प्रसंगी इंडिया होम लोन कंपनीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित असून त्यांनी ही सोसायटी आत्ता आमच्या मालकीची आहे व आम्ही सर्व जबाबदारी घेत असून 12 ते 13 ऑक्टोबर 2024पर्यंत सुरक्षा भिंत व CCTV कॅमेरे बसविण्यात येतील असे आश्वासन लेखी स्वरूपात बँकेच्या कर्मचाऱ्यांनी सभासदांना दिले आहे.
एक रहिवासी ज्ञानेश्वर दामोदर यशवंते. आम्ही जिथं जसपासून इथं राहायला आलो तसपासून बँकेवाल्यांनी आम्हाला, बँक आणि सोसायटीवाले म्हणजे एक छेडा ग्रुप यांनी आम्हाला फक्त आश्वासन देऊन आम्हाला हे केलेलं आहे. दुसरी गोष्ट, आमच्या सोसायटीमध्ये कोणतीही सुविधा नाही आहे. इथं चोऱ्या माऱ्या सर्व होत आहे. पिण्याच्या पाण्याची चोरी झालेली आहे. पिण्याचं पाणी आमचं सगळं उघड्यावरती आहे. आज इथं पार्किंगची सोय.
नमस्कार, मी ललिता मोहन पवार. मी ऐक्य वास्तू सोसायटीत राहते. ऐक्य वास्तू सोसायटी ही नांदूरगाव, नांदूर नाका, नांदूरगाव आणि मानूर शिवारात आहे. ह्या सोसायटीमध्ये मला 2 वर्ष झालेले आहेत येऊन, फ्लॅट घेऊन आणि राहते मी इथे. तर ह्या 2 वर्षामध्ये जी माझी हरेजमेंट झालेली आहे ती मी काही शब्दात नाही सांगू शकत, कारण माझी घरफोडी झालेली आहे. मार्चमध्ये माझी घरफोडी झाली. घरफोडी झाल्यामध्ये माझे 2 लाखाचं सोनं गेलं, त्याच्यामध्ये 30,000 रुपये गेले आणि इथं काहीच सोय नाही मला.
नमस्कार, मी मंगल सुभाष पवार. मी मानूर शिवार नांदूरगाव येथे, नांदूर नाका येथे राहते. तर मी गेली 2 वर्ष झाले या ऐक्य वास्तू या सोसायटीमध्ये फ्लॅट विकत घेतलेला आहे. तर त्या फ्लॅटसाठी मी 2 वर्ष झगडत होते. तर अशा परिस्थितीमध्ये फ्लॅट घेतलेला आहे, कारण इथे आपल्याला जे सर्वसामान्य लोकांना जे परवडेल अशा किमतीमध्ये फ्लॅट होता म्हणून मी इथे घेतला. पण जसं फ्लॅट इथे विकत घेतला, बिल्डरने आम्हाला एक फसवणूक केल्यासारखं केलं की फ्लॅट घेताना खूप आश्वासनं दिलेली. इथे वॉल कंपाऊंड असेल, सोलर असेल किंवा मुलांना खेळण्यासाठी गार्डन असेल, CCTV असेल, म्हणजे भरपूर आश्वासनं दिलेली. पण गेले एक वर्षामध्येच बिल्डरने काही सुविधा केल्या नाही, स्वतःची फसवणूक झाली आणि यांच्याकडे बँकवाल्यांकडे ते ताबा गेला. तर बँकवाल्यांनी पण आम्हाला तेच आश्वासनं केलेली का तुमचं सगळे कामं करून देऊ, पण त्याच्यानंतर काही म्हणजे एकही पण काम झालेलं नाही त्यांच्याकडून. आणि आम्ही एक दिवस असा नाही का या सोसायटीमध्ये काहीच होत नाही, असं नाही.
काही ना काही.
मग आता बँकवाल्यांनी जबाबदारी घेतली तर त्यांनी पूर्णपणे ती पार पाडावी आणि आमचं जे काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, एवढीच इच्छा आहे.